आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया, जर का भारतामध्ये एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीवरती कोर्टामध्ये केस फाईल करायची असेल तर तो कशा प्रकारे करू शकतो, त्याची प्रोसेस काय असते. त्याचबरोबर जर का एखादा व्यक्ती डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केस हरला असेल तर तो ती केस कशी जिंकू शकतो. Hey everyone, welcome back to my channel. मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय थिंक लॉफुली. त्यासाठी आपण सर्वात आधी केसेस या भारतामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये डिवाइड होतात ते बघूया. केसेस या दोन कॅटेगरीत डिवाइड होतात, ते म्हणजे सिव्हिल केसेस आणि criminal cases. Civil cases civil cases या सिव्हिल नेचरचे असतात. त्यामध्ये प्रॉपर्टीशी संबंधित तसेच मॅट्रिमोनियल मॅटर्स, नवरा बायकोंचे आपसात असलेले वाद, त्याचबरोबर मुलांच्या कस्टडीशी रिलेटेड डिवोर्स मॅटर्स किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला उधार पैसे दिले असाल आणि ते तुम्हाला रिटर्न देण्यास नकार देत असतील असे मॅटर्स, त्याचबरोबर तुम्ही एखादं प्रॉपर्टी तुमची रेंटने दिली असेल त्याच्याशी रिलेटेड काही वाद असतील, अशा सर्व गोष्टी या सिव्हिल केसेसमध्ये इन्क्लूड होत असतात. दुसऱ्या नंबरवर आहे ते म्हणजे क्रिमिनल केसेस. जर का कोणी तुम्हाला धमकीचा फोन केला, तुम्हाला धमकी दिली किंवा तुम्हाला मेसेज केला, तसंच तुमच्या मुलाला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणत्याही व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न केला, कोणाचा रेप करण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर चेन स्नॅचिंग करण्याचा प्रयत्न केला, असा कुठलाही गुन्हा केला तर तो क्रिमिनल केसमध्ये इन्क्लूड होत असतो. जर का तुमच्या डोळ्यासमोर असा गुन्हा घडत असेल आणि तुम्हाला क्रिमिनल केस ही सुरू करायची असेल तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्ही ज्या एरियामध्ये ती घटना घडली असेल तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर ही नोंदवली पाहिजे. बऱ्याचदा लोकांना अडचण येते की त्यांची एफ आय आर he police स्टेशनला जाऊन देखील नोंदवली जात नसते. त्यावर लोकांचं म्हणणं असतं की पोलिसांनी समोरच्या लोकांकडून पैसे घेतले आहेत आणि म्हणूनच आमची एफ आय आर ही नोंदवली जात नाही. पण त्यावर तुम्हाला एक अधिकार आहे आणि तो तुम्ही वापरला पाहिजे. जर का पोलिसांनी तुमची एफ आय आर ही नोंदवली नाही तर तुम्ही तुमच्या एरियाच्या एस एस पी कडे जाऊन किंवा त्यांना लेटर देऊन तुमची कंप्लेंट ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतात. त्यानंतर एस एस पी स्वतः इन्व्हेस्टिगेशन करतील किंवा ते दुसऱ्या पोलीस ऑफिसरांना तुमची एफ आय आर नोंदवून तुमच्या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करायला ऑर्डर्स देऊ शकतात. पण जर का तुम्ही एस एस पी ला लेटर दिल्यानंतर देखील तुमच्या मॅटरमध्ये काहीच इन्व्हेस्टिगेशन झालं नाही तर तुम्ही पुढे काय करायला पाहिजे? तुमच्याकडे त्यानंतर देखील एक मोठा राईट असतो, तो म्हणजे तुमच्या एरियाच्या मॅजिस्ट्रेटकडे कंप्लेंट करणं. तुम्ही तुमची कंप्लेंट ही तुमच्या एरियाच्या मॅजिस्ट्रेटकडे घेऊन जाऊ शकतात, त्यांना डिटेल माहिती सांगू शकतात. त्यानंतर तुमचं जर का कंप्लेंट ही खरी असेल तर तुम्हाला ज्या व्यक्तीने क्रिमिनल ऍक्ट करून त्रास दिला असेल त्या व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल होईल आणि मॅजिस्ट्रेटच्या ऑर्डरने तुमची एफ आय आर देखील रजिस्टर होते.
तसंच तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट माहिती पाहिजे, जर का एखाद्या पोलीस ऑफिसरने तुमची एफ आय आर नोंदवण्यास नकार दिला तर तुम्ही त्याची कंप्लेंट देखील करू शकतात. जर का तुम्ही एखाद्या पोलीस ऑफिसरची एफ आय आर न नोंदवल्यासाठी कंप्लेंट केली तर त्यावर डिपार्टमेंटल इन्क्वायरी देखील होऊ शकते. त्याने तुमची कंप्लेंट का नाही नोंदवली असे प्रश्न त्याला विचारले जाऊ शकतात. आता आपण विचार करूया सिव्हिल केसेस या कशा फाईल केल्या जातात. त्याचबरोबर जर का एखादा व्यक्ती सिव्हिल केस हरला तर तो ती कशी जिंकू शकतो. जर का प्रॉपर्टीशी रिलेटेड मॅट्रिमोनियल मॅटर्स असतील तर त्यासाठी सर्वात आधी सिव्हिल कोर्टाला ऍप्लिकेशन द्यावं लागतं. ते ऍप्लिकेशन म्हणजेच प्लेंट. आणि प्लेंट देताना सर्वात आधी त्यामध्ये त्यांच्या वकिलामार्फत सर्व माहिती ही इन्क्लूड केली जाते, जसं की ही केस कशी सुरू झाली, त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट्स असतील वगैरे वगैरे. जर का एखादी सिव्हिल केस सुरू झाली तर सर्वात आधी त्यामध्ये जज हे ज्या व्यक्तीने ही केस केलेली असते त्या व्यक्तीला बोलवून त्याची डिटेल्स माहिती घेतात की तू ही केस का करतोय, कशामुळे करतोय, त्याचं खरंच नुकसान झालेलं आहे का. आणि जर का कोर्टाला ही केस मेंटेनेबल वाटली आणि कोर्टाला वाटलं की हा व्यक्ती खरं बोलतोय तर कोर्ट समोरच्या व्यक्तीला नोटीस पाठवून त्याला कळवतं की त्याच्यावरती केस झालेली आहे. त्यानंतर समोरचा व्यक्ती कोर्टात हजर होतो आणि तो रिटन स्टेटमेंटद्वारे प्लेंटला उत्तर देत असतो. त्यानंतर कोर्ट इश्यूज फ्रेम करतो, विटनेसेस होतात, एव्हिडन्स दिला जातो आणि हे सर्व झाल्यानंतर फायनल आर्ग्युमेंट हे होत असतं. त्यानंतरच कोर्ट त्याचं जजमेंट देत असतं. जजमेंट दिल्यानंतरच कोण जिंकलं कोण हरलं हे सिव्हिल केसेसमध्ये लक्षात येतं. समजा तुमचं देखील डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये प्रॉपर्टीचं मॅटर आहे आणि अनेक वर्षांपासून तुम्ही त्या प्रॉपर्टीसाठी लढत असाल, पण भविष्यामध्ये जर का तुम्ही ती केस हरलात तर अनेक लोकांना असं वाटतं की आपण जर का डिस्ट्रिक्ट कोर्टात हरलो तर पुढे आपल्याकडे काही चान्स नाही, आपण ही प्रॉपर्टी हातातनं गमावली. पण जर का तुमच्यासोबत असं झालं तर तुम्ही पुढच्या नव्वद दिवसांच्या आत हायकोर्टामध्ये अपील दाखल करू शकतात. अपील दाखल करून तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टाचा डिसिजन हा रिव्हर्स करू शकतात. जर का तुम्ही हायकोर्टात देखील हरलात तर तुम्ही सुप्रीम कोर्टात देखील दावा दाखल करू शकतात. अनेकदा लोक डिस्ट्रिक्ट कोर्टात हरतात, हायकोर्टात हरतात, पण सुप्रीम कोर्टामध्ये जिंकून येत असतात. असंच क्रिमिनल केसमध्ये देखील असतं. जर का एखाद्या व्यक्तीला डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये शिक्षा झाली तर तो हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो आणि त्याची केस चॅलेंज करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये सिव्हिल आणि क्रिमिनल केस ही कशी फाईल करायची याबद्दल माहिती घेतली. जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.